तर आम्ही आलोय सगळं कार्यक्रम आवरून गडावरती. आणि इथं माऊलीचं मंदिर होणार आहे, ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर. तर एवढं लय दगडं की सांगताच हे नाही, पण खरंच मेल्यावर तर स्वर्ग कोणी पाहिला आहे माहीत नाही, पण जिवंतपणे स्वर्ग पाहायचा असेल तर भगवानगडावर येऊन बघावा. जिवंतपणे स्वर्ग दिसतो. किती बी हे होऊ द्या, एवढी थकली होते एवढी थकली होते म्हणजे दिवसभर पाहुण्या रावळ्या त्याच्यात फिरून कसं कंटाळा आल्यासारखा झाला. पण इथं आले, फ्रेश झालं गुरुच्या सानिध्यात. आणि ही भूमीच अशी आहे, कधीच आळस नाही येऊ देणारी, नवीन एक ऊर्जा एक शक्ती हे करणारी. असं पूर्ण थकवा निघून गेला दिवसभराचा आणि दर्शन पण छान झालं.
दगड बी कसा आहे बघ ना तू.
हां
दगड बी कसा आहे.
हां मग केवढा दगड आहे हा.
केवढा दगड आहे.
सगळी बाबांची कृपा आणि बाबांचं हे, त्यांच्या याच्या पुढं कोणाचं काय आहे का? आपल्याला साधं घर बांधायचं म्हणलं तर दगड सापडत नाही, तर नाही तर हे होत नाही नियोजन.
हे दगड इथले नाही का?
पण एवढा कारभार चालायचं सोपं नाही आहे बाबांचं. खरंच
अरे हे दगडी
आम्ही असं कधी पण गावाला आलो ना तर येतो गडावरती. आणि आल्यावर एक एक वर्षभर तर आहे ना एवढं डोक्यातलं सगळे किड्या मुंगे काय असते ना ती डोक्यात सगळं भरलेला असतो बटाट्याचा बाजार ना सगळा, ते सगळा निघून जातो.
मुक्काम
हा आमचा आवी तर म्हणतोय मुक्काम करावा इथं, असं वाटतंय. असं म्हणजे इतकं फ्रेश वाटतं ना की त्या फ्रेशला हेच नाही. मामाच्या मुलाचा साखरपुडा होता आणि साखरपुडा झाला. मी म्हणलं नाही आपण दर्शन घेऊन जाऊ, किती बी उशीर होऊ. तर काय लय उशीर झाला नाही, पण आम्ही दर्शनाला आलो आणि दर्शन पण छान झालं मस्तपैकी. सगळीकडं एकदम शांत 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 जणू असं मी सांगितलं स्वर्गात गेल्यापेक्षा सुख कमी नाही, एवढं सुख आहे तर खरंच. आणि तुम्ही पण या गडावरती कधी ना कधी एकदा तरी येऊन बघा कसं वाटतंय. दर्शन पण एवढं छान झालं मस्त. जय भगवान, जय भगवान. पाहिलं की तुम्ही तर व्हिडिओमध्ये पाहूनच तुमच्या डोक्यातलं सगळं हे होणार आहे, तुमचा आळस निघून जाणार आहे. माझा कसाला असेल ती हळूहळूशी हवा, इथलं ते वातावरण, शब्दात त्याचं वर्णन नाही, काय बोलावं मला कळत नाही, पण खरंच इथं बाबाची बसायची जागा आहे आणि इथं मंदिर आहे.
तुला मग फोटो घ्यायचा अजून.
चल.
हे मला वाटतं हे असेल.
सप्पा ऋषी ठाणे.
हां हां, धौम्य ऋषीचं ठाण हे.
ऋषी ठाणे. सगळ्यात जुनं मंदिर एवढं. हम्म.
हां, मेन हे मंदिर होतं जुनं. आणि आता मेन आहे का आपल्याला पण माहीत नाही.
हम्म.
नुसतंच मेन नका सांगू, चुकीची माहिती.
नाही, भगवान गड आहे ना, या मंदिरापासूनच तयार झालेला आहे.
हां, धौम्य ऋषीचं मंदिर आहे.
धुम्य ऋषीचा.
धौम्य ऋषी, धौम्यगड म्हणायचे पहिले. धौम्यगड नाव बदलून भगवानगड नाव पडलं.
भगवान बाबाची या हातची कारागिरी एवढी ही हाय एवढी इथं हे शिकारात इथं.
सगळे बाबाचे, सगळं बाबाच्या हातचं काम आहे दगडाचं. आणि एवढं उबदार आज पण बाबाच्या तिथं असं वाटत नाही की म्हणजे बाबा हे तर असं असं मला तर खरंच कळत नाही, पण खरंच गडावर या, आल्यावर कळेल तुम्हाला की गडावर काय स्वर्ग आहे आणि काय हे.
भगवान बाबाच्या पूर्ण पाय ठेवायला जागा नसेल. हा. चौकून बांधतो आम्ही.
संध्याकाळचं वातावरण आहे बघा हे. आहे का कुठल्या कुठं पण जा तुम्ही फिरायला आणि फक्त इथं एकदा येऊन घ्या, दर्शन घ्या आणि बघा. वेगळीच एनर्जी, वेगळाच उत्साह, वेगळंच एक हे
चार द्वार आहेत ना? एक, दोन, तीन, इकडे चार.
काय.
चार द्वार आहेत.
हां, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर असं.
हम्म. वरत खालतं
आणि काय नाही इथं.
तिकडं.
कुठल्या बी जगातल्या सुखाला लाजवेल हे सुख. ह्या सुखाची बरोबरी नाही होऊ शकत कुठल्याच सुखात. आपल्या चपला आहे तिकडं नाही का? चप्पल आण रे माहिती आता. नाही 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 तिथं येता कुठं होत्या तिथं येता. तर आता झालं दर्शन आणि चाललो बरं का आम्ही. तर म्हणलं चला जाता जाता दर्शन घेऊन जावं. कसं परत परत एवढं लांबून येणं होत नाही. आता जे आणि जेवणाचं प्रसादाचं प्रसादाचं रात्रीच्या बाराला या तुम्ही, कधी या, पण कधीच उपाशी जाणार नाही. त्याच्यामुळं कधी पण या, कधी पण. असं दुसरीकडे तरी टाईम लावलेले आहे तर दुसऱ्या देवस्थानावर असं म्हणजे मी देवस्थानाची तुलना नाही करीत, पण पण इथं कधीही बी या, कधी पण. भूक लागली ना जायचं, हाताने घ्यायचं काही पण, लोणचं. आता खाल्ल्यालंच जिरलं नाही. हा, खाल्ल्यालंच जिरलं नाही. आम्ही जेवलो नेमका माझ्या मामाच्या मुलाचा साखरपुडा होता आणि साखरपुड्यात आलो आणि जेवलो. तर मग जेवल्यावर नाही प्रसादाला हे करीत, पण कधी पण या आणि प्रसाद खायला जा, कधी बी.
त्या वेगवेगळ्या भाज्या, वेगवेगळं लोणचं, चटणी, रोज एका गावावरून भाकरी येतात, पण त्याच्यात अशा माता माऊल्या काही काही देतात. हां, त्यांनी वा केवढा फोटो चालला त्या ताईने भगवान बाबाचा. इथं फोटो फोटोचं हे कोणाला जर फोटो लागत असेल तर इथं समोर आलं तरच लगेच तिथंच दुकान आहे. हां
हातात घेऊन फिरू
हा हा अरे लक्षच नाही मला.
इकडे
चप्पल काय आता.
काय व्हायचं नाही. शेक हँड, शेक हँड
अयो बघ ना, वळख का पाळख का काय का बघा हे
खायला नाही भेटलं काही.
किती हे त्याला सेकंड हँड दे म्हणते. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.